फॅशनच्या या दुनियेत रेड लिपस्टिकला महिलांची अधिक पसंती असते. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की नॉर्थ कोरियामध्ये red lipstick लावल्यास कडक शिक्षा दिली जाते. north korea हा असा देश आहे नेहमी जिथे बंदी असलेल्या गोष्टींमुळे तो चर्चेत असतो. पण इथल्या हुकुमशहाला रेड लिपस्टिकचा इतका राग काय, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. north korea असा देश आहे जिथल्या नागरिकांना त्यांच्या हुकुमशहाचे नियम ऐकावे लागतात. इथल्या हुकुमशहाने फॅशनशी निगडीत असे काही नियम बनवलेत. हे नियम पाळले नाही तर कडक शिक्षा सुद्धा केली जाते. देशभरात रेड लिपस्टिकला अधिक पसंती असते, पण नॉर्थ कोरियामध्ये मात्र रेड लिपस्टिकवर बंदी आहे. नॉर्थ कोरियामध्ये महिला red lipstick लावत नाही, कारण या देशात red lipstick ban आहे. नॉर्थ कोरियामध्ये फॅशनशी निगडीत विचित्र नियम सुद्धा आहेत. रेड लिपस्टिकवर बंदी असल्याचं कारण म्हणजे इथला हुकुमशहा या रंगाचा संबंध व्यक्तिवाद आणि भांडवलशाहीसोबत जोडतो. माझ्यापेक्षा मोठं कुणी नाही अशी भावना लाल रंग दर्शवतो अशी त्याची धारणा आहे. किम जोंग उनला असं वाटतं की त्याच्यापेक्षा कुणी वरचढ ठरू नये म्हणून त्याने हा नियम लावलाय. मीडिया रिपोर्टनुसार नॉर्थ कोरियामध्ये नियमांचं व्यवस्थित पालन होतं की नाही हे बघण्यासाठी पोलिसांची गस्त ठेवली जाते. इथले पोलीस बिनधास्त सामान तपासतात, तसेच नियमाविरुद्ध कोणती गोष्ट केल्याचं आढळल्यास दंड देखील आकारतात. त्यामुळे नॉर्थ कोरियामधल्या महिला लाईट शेडच्याच लिपस्टिक वापरतात. तुम्हाला हे सुद्धा ऐकून आश्चर्य वाटेल की red lipstick इथे विकली सुद्धा जात नाही. लिपस्टिक प्रमाणे केसांच्या संदर्भातही येथे कडक नियम आहेत. इथे मुली केस मोकळे ठेवू शकत नाहीत, तसेच इथल्या मुलींना केस वाढवण्याची परवानगी सुद्धा नाही. इथे फक्त केस छोटे ठेवण्याचीच परवानगी आहे. नॉर्थ कोरियामध्ये केसांना रंग लावण्याची किंवा स्पाइक्स करण्याची परवानगी दिली जात नाही, त्यावर सुद्धा येथे बंदी आहे. किम जोंग उनने पुरुषांसाठी 10 आणि महिलांसाठी 18 हेअरस्टाईल्सलाच मान्यता दिली आहे. पुरुषांनी आणि महिलांनी या मान्यता दिलेल्या हेअरस्टाईल सोडून कोणत्या हेअरस्टाईल केल्या तर कडक शिक्षा सुद्धा केली जाते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे किम जोंग उन यांच्या टेडी बॉय हेअरस्टाईलचा या हेअरस्टाईलच्या यादीमध्ये समावेश नाही. ज्येष्ठ नागरिकांना 3 इंचापर्यंत केस वाढवण्याची परवानगी आहे, पण इतरांना 2 इंचापेक्षा जास्त लांब केस ठेवण्याची परवानगी नाही. लग्न झालेल्या बायकांना विशेषतः केस छोटे ठेवण्यास सांगण्यात आलंय, पण अविवाहित तरुणी थोडेसे मोठे केस ठेवू शकतात. त्यामुळेच प्रत्येक गोष्टीसाठी असलेल्या विचित्र नियमामुळेच north korea नेहमीच चर्चेचा विषय ठरला आहे. तुम्हाला इथल्या नियमांबद्दल काय वाटतं आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.